मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. जाधव संकुल ग्रुपचे संचालक गौरव नंदुशेठ जाधव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सामाजिक कार्यकर्ते, युवकांचे प्रेरणास्थान, युवा नेतृत्व श्री गौरव नंदुशेठ जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. कष्ट, प्रामाणिकपणा आणि जिद्द या माध्यमातून आपल्या व्यवसायाची चौफेर ख्याती निर्माण करणारे श्री गौरव जाधव यांचा वाढदिवस पपैया नर्सरी येथील हॉटेलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवस प्रसंगी जाधव कुटुंबातील श्री मधुकर शेठ जाधव, श्री नंदू शेठ जाधव, निलेश मधुकर शेठ जाधव, रोहित नंदू शेठ जाधव, सौ रेखा नंदू जाधव, सौ नैना निलेश जाधव, मालती थोरात, सौ शुभांगी गौरव जाधव, सौ गौरी निंबाळकर, अमोल निंबाळकर, किरण काटे, रुपाली काटे, हरीश थोरात, दीपक शिंदे, अजय थोरात, शिरीष थोरात, नरेंद्र थोरात, समाधान गायकवाड, आबा जाधव, रवींद्र मगर उपस्थित होते. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे, भाजपाचे महेश हिरे, मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, RPI नेते श्री प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक अमोल जाधव, उद्योजक दिलीप गिरासे, मनसे नेते सलीम मामा शेख, माजी नगरसेवक योगेश शेवरे, शिवउद्योग आघाडीचे प्रदेश सरचिटणीस विक्रम अण्णा नागरे, सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील पाटील, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, अमोल दिनकर पाटील, गोकुळ नागरे, दीपक नानाजी लोंढे, धीरज शेळके, समाधान देवरे, रवींद्र देवरे, शांताराम कुटे, डॉक्टर ऋषाली सोनवणे, अरुण घुगे, दीपक मौले, प्रकाश महाजन, राजेश दराडे, रवींद्र जोशी, निलेश जोशी, योगेश गांगुर्डे, गुलाब माळी, दीपक नागरे, रोहित वाघ, सुभाष गुंबाडे, लखन कुमावत, अमर काळे, बाळासाहेब जाधव, सार्थक विक्रम नागरे, अनिल माळी, राजीव पाटील, गोविंद माळी, किसनराव खताळे, विजय वाडेकर, विजय बुरकुल, किरण बडे, सुधाकर सिसोदे, प्रभाकर कदम, भाजपाचे रामहरी संभेराव, संजय राऊत, भगवान काकड, राजेश दराडे, शिवाजी शहाणे, रवींद्र जोशी, निलेश जोशी, समाधान देवरे, सोमनाथ पाटील, राजू चौधरी, अशोक पारखे, साहेबराव पवार, ॲडव्होकेट जगन्नाथ निगळ, आगरी सेनेचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य रविशेठ पाटील, सुचित पाटील, अमोल जाधव, धनंजय राहणे, फडमामा, ज्ञानेश्वर बगडे, चेतन खैरनार, सुनील मौले, बाळा नागरे, विजय मिदगे, भगवान रायते, जगदीश रायते, बाबुराव भोर, रवी भोर, अश्विन महाजन, पंकज नागरे यांच्यासह शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष जीवन रायते, नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, वैभव ढिकले, महेश आहेर, संदीप थोरमिसे, पोपटराव जिजूरकर, बाळा आव्हाळे यांच्यासह सातपूर परिसरातील कानुबाई उत्सव समिती, एकता मित्र मंडळ, जाधव संकुल ग्रुप तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मित्रपरिवार, नातेवाईक, जाधव कुटुंबीय यांनी गौरव जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ यांनी केले.
आज 20 जुलै या तारखेला माझा मुलगा गौरव यांचा वाढदिवस असतो. खरं तर वाढदिवस हे नाममात्र असतं आणि वाढदिवस आम्ही शक्यतो छोट्या खाणी करत असतो आणि कायम कोणाचा, आमच्या मुलाचा असेल, आमचा स्वतःचा असेल, आमच्या कुटुंबातला कोणाचाही वाढदिवस असो, तो आम्ही शक्यतो 80% हा अनाथ आश्रममध्ये जाऊन आम्ही वाढदिवस करत असतो. त्यातल्या त्यात मग आदिवासी पट्ट्यात जाऊन किंवा आपल्या ग्रामीण भागामध्ये जाऊन त्यांना एकत्र करून आम्ही हा वाढदिवस करत असतो. परंतु आज वाढदिवसाचं निमित्त की आमचे जे हितचिंतक आहे, आमचे गौरवचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी ठरवलं की आपल्याला या ठिकाणी आज वाढदिवस करायचा आहे आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ह्या वाढदिवसानिमित्त मला एकच सांगायचं का वाढदिवस हा वर्षातला, आपल्या आयुष्यातला एक दिवस, एक वर्ष कमी होत असतं, परंतु आपलं कमी होण्यापेक्षा आपण आयुष्यात किती काम केलं आणि याच्या पुढं किती चांगलं काम करायचं याचं एक ते आठवण म्हणून हा वाढदिवस करत असतो. आणि म्हणून मी माझ्या मुलाला गौरवला जास्त काही करायची, त्याला कष्ट करायची काही हे नाही, कारण फक्त आयत्या पिठावर रेषा ओढायच्या आहे, पण त्या रेषासुद्धा ओढत्या आल्या पाहिजे. नाही तर आपण पाहत असतो की मुलं, आजकालची मुलं कुठंतरी वेगळा आदर्श घेऊन वेगळे विचार मांडतात, पण माझा मुलगा एक वेगळ्या अर्थाने एक वेगळं असं विचार मांडत असतो आणि सामाजिक कामात त्याला खूप रस असल्यामुळे तो माझ्याच पायावर पाय ठेवून आजपर्यंत काम करत आलेला आहे. याच्या पुढं सुद्धा आम्ही अपेक्षा करेल तर सामाजिक काम करत असताना एक निष्ठा आणि एक एकत्रितपणा आणि एक वचनी माणसाने राहावं असं त्याला मी नक्कीच सांगणार आहे. आणि म्हणून सामाजिक काम करत असताना परत एकदा मी सांगेल तर कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार आपल्या हातून होणार नाही याची मी त्याला काळजी घ्यायला लावीन. परत एकदा मी त्याला माझ्या आपल्या ज्यांनी ज्यांनी या वाढदिवसाला त्याला शुभेच्छा दिल्या त्यांना खऱ्या अर्थाने त्यांनाही धन्यवाद देतो. अनेक राजकीय मंडळी असेल, सामाजिक मंडळी असेल, आबापा मंडळ असेल, मित्र परिवार असेल, संपूर्ण मंडळ आपल्या हितचिंतक या ठिकाणी आले आणि गौरवला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे मी खऱ्या अर्थाने आभार मानतो. आणि परत एकदा गौरवला परत पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचे जावं अशी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद.
शेठ, गौरवदादांनी जो केक कापला त्यावर नगरसेवक हे नाव होतं. मग आता येणारी पिढी ही राजकारणात असेल का गौरवदादाच्या निमित्ताने?
असं वाटायला लागलं.
अनेक हितचिंतक या निमित्ताने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 10 की 26?
नाही, शक्यतो आम्ही 26मध्येच प्रयत्न करत असतो, पण मी राहतो 10मध्ये. 10मध्ये सुद्धा आमचा प्रयत्न राहील. जिथं जिथं सोपं वाटेल त्या ठिकाणी आम्ही हा प्रयत्न करणार आहे.
गौरवदादा निवडणुकीत दिसेल?
भविष्यात दिसणारच आहे, कारण तो माझ्याच पायावर पाय ठेवून काम करतोय, व्यवसाय बी करतोय आणि राजकारणात बी पडलेला आहे.
ओके.
धन्यवाद.
सुप्रभात. आज आपल्या सगळ्यांचा लाडका गौरवजी जाधव यांचा वाढदिवस आहे. या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व त्यांच्या परिवारावर प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट मित्रपरिवार, त्याचबरोबर नंदुशेठ जाधव, सर्व मान्यवर, आपल्या सगळ्यांच्या वतीने सर्वप्रथम मी गौरवला खूप मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर जाधव परिवार हा सर्वांना चांगला परिचित आहे. इथे बांधकाम व्यवसाय असेल किंवा सामाजिक कार्यात सतत पुढे असेल किंवा कुठलाही सण उत्सव ते अतिशय उत्साहाने साजरे करत असतात. खरं तर गौरवचा खूप मोठा हात यामध्ये आहे, कारण कोणताही कार्य पार पाडायचं असेल तर त्यामागे अनेक शक्ती लागते आणि त्या पद्धतीने गौरव मग गणेश उत्सव असेल किंवा नवरात्र उत्सव असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, बांधकामाचं सर्व काम असेल, हे सर्व तो स्वतः जबाबदारीने पार पाडत असतो. आणि त्यामुळे खरं तर पक्षीय राजकारणात सुद्धा अत्यंत सक्रिय असा गौरव आहे. त्यामुळे मी पुढील वाटचालीसाठी खूप मनापासून गौरवला शुभेच्छा देते. आपल्या सगळ्यांच्या वतीने सदिच्छा करून थांबते. धन्यवाद. जय श्रीराम.
गौरवदादा जाधव यांच्या आज वाढदिवसानिमित्त आपण सर्व सातपूर नगरीतील सगळे हितचिंतक, नातेवाईक मंडळी, मित्र परिवार आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, त्याबद्दल आलेल्या सगळ्या मित्र परिवाराचं या ठिकाणी मनापासून जाधव परिवाराच्या वतीने स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा गौरवसाठी या खूप मोलाच्या ठरतील. भविष्यातील त्यांचे सगळे स्वप्न साकार हो अशी आपण आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.